सून जर कुटुंबातून विभक्त झाली म्हणजे बाजूला राहिली तर सरळ सरळ काही ठिकाणच्या सासू सासरे दोष सुनला देतात की काय लिकीचं ताट किती जरी सुनाला केलं तरी बराबरी होत नाही, लेक ती लेक असती. आता माझा एक प्रश्न आहे, तुम्ही लेकीला वेळोवेळी थोड्या थोड्या कारणावरून असं म्हणताय का, तू तूच तुझं बघ, तूच तू करून खा, तू बाजूला राहून खा, कधी म्हणले का? नाही ना. तुम्ही लेकीचे तर सगळे हट्ट पुरवलेले असतात. आणि सुनानं जर काही एखादी गोष्ट मागितली, घ्यायचं म्हणलं की बाई तूच तू कमवून घे, तूच तू कमवून खा, तूच तू बाजूला राहून खा, आमच्याच्यानं तुझे एवढे लाड करणं होत नाहीत, आणि हे काय तुझे, आम्ही काय तुझे आईबाप नाही, हे काय तुझं माहेर नाही तुला म्हणील ती मिळायला. हे तुमचे शब्द असतात ना तुमच्या सुनेला. मग जर तुम्ही स्वतः तिला बाजूला राहायला प्रयत्न करताय की तिनं बाजूला राहावं, तिनं कमवून खावं, आणि मग परत तिनं जर बाजूला राहिली तर परत शब्द तिच्यावरच देताय की किती जरी लेकीसारखं सुनाला केलं तरी सून कधीच लेक होऊ शकत नाही. का नाही होऊ शकत? जसं तुम्ही लेकीचे लाड पुरवताय तसं, किंवा जसं तुम्ही लेकीला सगळ्या गोष्टीला माफ करताय तसंच जर तुम्ही सुनाशी वागले तर ती का नाही आईबापासारखं सांभाळणार? कारण ती काय माहेरवरून संसार कसा करायचा ही शिकून येत नसती. तिनं पण कुणाची तरी लाडकी मुलगी असती आणि तिला ही सगळं तुमच्या घरात आल्यावर शिकायचं असतं. आणि सासू सासऱ्यांनी व्यवस्थित शिकवलं ना तर बरोबर सून व्यवस्थित पुढं करत असते सगळं. पण सासू